मी काल मोदी साहेबांशी बोललो, amit shah साहेबांशी बोललो की सरकार बनवण्यामध्ये कुठलाही आमचा अडथळा नाही आणि तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आमची मान्यता आहे. आज मी काय म्हणालो, जो वरिष्ठ निर्णय घेतील मोदी साहेब आणि amit shah साहेब, त्याला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे, पूर्ण समर्थन आहे. आता उद्याचं मी सांगतो, उद्या अमित भाईंच्या बरोबर बैठक आहे, त्या त्या बैठकीमध्ये जे काही चर्चा होईल आणि mahayuti सरकार स्थापन होण्यासंदर्भात साधक बाधक सगळी चर्चा होईल आणि निर्णय होईल, mahayuti सरकार स्थापन होईल. अरे बाबा, आम्ही सगळे महायुतीचे लोक आहोत. मला पण त्यांनी पाठिंबा दिला ना अडीच वर्ष, मला पण अडीच वर्ष पाठिंबा दिला की नाही? तर जेव्हा आता महायुतीचा होतो आहे, मग मी काय सांगितलं, वरिष्ठ जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे आणि आमचं पूर्णपणे समर्थन त्यांच्या उमेदवाराला आहे. आता त्यांचा महायुतीचा उमेदवार जो असेल त्याला पाठिंबा द्यायला मी इकडे बसलोय ना. आता पुन्हा पुढचं पाच वर्ष आपल्याला महायुतीचं सरकार चालवायचं आहे, काम करायचं आहे, त्यामुळे त्यांची मदत आपल्याला लागणारच आहे. एक एक आपल्याला एक उदाहरण सांगतो. केंद्र सरकार, मनमोहन सिंग सरकार काँग्रेसचं जेव्हा काँग्रेस दिल्लीत होतं, त्यांनी दहा वर्षात दोन लाख कोटी दिले. मोदीजींनी दहा वर्षामध्ये महाराष्ट्राला दहा लाख कोटी दिले, त्यामुळे त्यांचा पाठिंबा आहे आणि पुढे mahayuti सरकारला देखील पाठिंबा त्यांचा ऐसे चट्टान की तरह खडे रहेंगे. उद्या उद्या आमची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये तिन्ही पक्षाची बैठक आहे दिल्लीला अमित भाईंच्या समोर, त्यामुळे सगळं त्या ठिकाणी चर्चा होईल आणि चर्चा होईल आणि त्यामध्ये निर्णय होईल.
आप डी सी एम का पद स्वीकारेंगे?
तुम्हाला ई व्ही एमचं सांगतो मी, जेव्हा ते हरतात, झारखंडमध्ये काय होतं, ई व्ही एम बरोबर होता का? झारखंडमध्ये ई व्ही एम बरोबर होता, कर्नाटकमध्ये ई व्ही एम बरोबर होता, लोकसभेमध्ये ई व्ही एम बरोबर होता, लोकसभेत ई व्ही एम बरोबर होता का? आता हरल्यावर तुम्ही रडीचा डाव काय खेळताय?